हॅलो फ्रेंड्स, mi sneha या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे संक्रांत. आज भोगी आहे, तर आम्ही इथे indian स्टोअरला आलेलो आहोत. इथे इंडियातलं काय काय साहित्य भेटतं ते तुम्हाला दाखवतो. चला मग जाऊया indian स्टोअरला.
S&D हे सुपरमार्केट भारतीय किराणा मालाचे दुकान आहे आणि आमच्या घरापासून फक्त 4 किलोमीटर आहे. इथे भारतातील खूप सारे कंपन्यांचे वेगवेगळे प्रोडक्ट मिळतात. तर चला आपण आतमध्ये जाऊ. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. माझे व्हिडिओ खूप लोक बघत आहेत, त्यांना आवडतही आहेत, पण सबस्क्राईब केलेले नाही. इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही सबस्क्राईब या काळ्या रंगाच्या बटनाला टच करून तुम्ही माझे इंग्लंडमधील नवनवीन व्हिडिओ बघू शकता.
तर आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि पहिला सेक्शन इथं भाज्यांचं आहे. तर भाज्या कोणत्या कोणत्या भेटतात ते बघू.
सफरचंद, संत्री इथे तुम्हाला दिसत असतील. त्याचबरोबर आता इथे आहेत काही इंग्लिश फळे, जसे की पेअर्स, आलूबुखार. तसेच तुम्ही इथे बघू शकता पपई, अंजीर, द्राक्षे आणि चिकू देखील इथे मिळतो आहे, तोही भारतातील. वा, मस्त गवारी देखील आहे. इथे तोंडले आहेत, शेवग्याच्या शेंगा, दोडका आहे, हे देखील भारतातून आले आहे. बाकी इथे ज्या भाज्या आहेत त्या शक्यतो इथेच पिकतात, जसे कारली, गाजर, फ्लॉवर, आले, लसूण, काकडीचे वेगवेगळे प्रकार. इथे पुढे आहेत 4 वेगवेगळ्या प्रकारची वांगी आणि इथे मिरच्या पण आहेत. हा जो प्लास्टिक पिशवीमध्ये आहे तो कढीपत्ता आहे, हा देखील भारतातूनच येतो. इकडे indian गाजर आलेला आहे, तर मी indian गाजर घेते.
आज भोगीच्या दिवशी भाजी भाकरी असते, त्याच्यासाठी मेथीची भाजी लागते, तर मेथीची भाजी घेते मी.
या ज्या पालेभाज्या दिसत आहेत तुम्हाला, त्या इथेच कुठेतरी इंग्लंडमध्ये किंवा युरोपमध्ये पिकवल्या जातात. इथे आता तुम्ही बघू शकता बटाटा, आणि हा जो आहे तो indian म्हणजेच भारतातून आलेला कांदा आहे आणि आपल्या जेवणाला या कांद्याशिवाय टेस्टच येत नाही.
इथं दही असं असतं डब्यात आणि दही खूप घट्ट असतं.
हे जे वेगवेगळे डबे आहेत ते फक्त दह्याचे आहेत. असे 5 लिटरचे पण दह्याचे डबे मिळतात इथे.
हे पनीर इकडे असं असतं, पॅकेटमध्ये भेटतं. इथं कॅडबरी आहे, मिल्की बार. इथं चीज आहे. हे दिसते ते चीज आहे इकडे.
इथे पुढे तुम्हाला जे दिसत आहे ते वेगवेगळ्या कंपनीची गव्हाची पिठं आहेत. 5, 10, 25, 50 किलोचे पॅकेट्स आहेत. किसान, इलिफंट, आशीर्वाद हे ब्रँडचे गव्हाचे पीठ इथं मिळते. इकडे तांदूळ आहेत, बासमती तांदूळ मिळतात, सोना मसुरी तांदूळ मिळतो, तो कोलमसारखा असतो. इकडे लैला म्हणून ब्रँड आहे, त्याचे तांदूळ आहेत. इकडे नान आणि रोटी भेटतात. हे सगळे बेकरी आयटम आहेत. Slice cake, toast, butter. हा बटर आहे, आपल्या इकडे असते तशीच टेस्ट लागते या बटरची.
इकडे नानकटाईचे बिस्किट आहेत.
इकडे बटर, जिरा बटर पण मिळतात इकडे. हे राधाच्या बोरनांसाठी छोटे बिस्किट घ्यायचे आहेत मला. इकडे ओरिओ बिस्किट पण भेटतात, वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये आहेत, स्ट्रॉबेरी, ट्विस्ट. आणि एकदम भारी म्हणजे इकडे पार्लेचे पुडे पण, पार्ले बिस्किट पण भेटतात. मी घेते पार्ले बिस्किट. मोनॅको बिस्किट पण भेटतात इकडे. क्रॅकजॅक बिस्किट पण भेटतात.
इथं कॉफी आहे. इकडे सगळ्या प्रकारचे चहा पावडर भेटतात. ग्रीन टी आहे इकडे.
वेगवेगळ्या ब्रँडचे असतात. केन टी, टाटा टी पण भेटते इकडे. रॉयल टी. इकडे ब्राऊन शुगर भेटते. 1 किलोची आहे, 2 किलो, 3 किलो. संक्रांत असल्यामुळे इकडे रेवडी पण आलेली आहे. हे असे रेवडीचे डबे आलेत. इकडे टोस्ट आहे, इकडे चिक्की भेटते. इमलीचं गोड पाणी पण मिळतं. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे इकडे पाणीपुरीच्या पुऱ्या पण भेटतात, त्यामुळे पाणीपुरी बनवून खाऊ शकतो आपण. इकडे हिमालयाचे प्रोडक्ट पण आहे. हिमालया साबण आहे, शॅम्पू पण भेटतात हिमालयाचे, फेसवॉश आहेत. जॉन्सन्स बेबी तेल पण आहे इकडे. जॉन्सन्स बेबी, इकडे जॉन्सन्स बेबीचे सगळे प्रोडक्ट मिळतात. वॅसलीन आहे, वॅसलीन पण भेटते इकडे. डेटॉल साबण पण मिळतो इथे. लाईफबॉय साबण पण आहे. आपल्या इकडं लक्स फेमस आहे, तर लक्स पण मिळतो इकडे. पियर्स साबण पण आहे, ब्ल्यू कलर आणि ऑरेंज कलरचा. इकडे वेगवेगळ्या ब्रँडचे शॅम्पू मिळतात. पॅन्टीन आहे, सनसिल्क मिळतो, डव मिळतो, वाटिका शॅम्पू पण आहे इकडे. इथं लेडीजसाठी केसांना लावायला मेहंदी पण मिळते. ही केमिकल फ्री मेहंदी आहे. आता सण आहे संक्रांत, तर मेहंदीचा कोन आहे इथं. मेहंदीचे कोन कायमच अवेलेबल असतात. इकडे कपडे धुवायचं लिक्विड किंवा पावडर असं भेटतं. एरियल पण भेटतं इकडे आणि सर्फ पण मिळतं. इथं सगळ्या प्रकारचे तेल आहेत. आल्मंड ऑइल आहे, मोहरीचं तेल आहे.
SLE super market बहुत बिग शॉप है.
तर अशी उदबत्ती पॅकेट भेट. पॅराशूट तिकडे लिज्जत पापड.
माझे व्हिडिओ खूप लोक बघत आहेत, त्यांना आवडतही आहेत, पण सबस्क्राईब केलेले नाही. इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही सबस्क्राईब या काळ्या रंगाच्या बटनाला टच करून तुम्ही माझे इंग्लंडमधील नवनवीन व्हिडिओ बघू शकता.